नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला आहे. मागील काही दिवसात मला इतक्या किलो शिव्या दिल्या आहेत की त्यांचं वजन किती होईल ते सांगता येणार नाही. परंतु मी काम करत राहिलो आणि त्यांचा पक्ष संपत राहिला, असा टोला देखील त्यांनी लगावला आहे. एकनाथ शिंदे यांचा काल शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केला, त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की विधानसभा निवडणुकीत त्यांनी 97 उमेदवार उभे केले होते, परंतु त्यातील फक्त 20 उमेदवार जिंकून आलेत. त्यांचे लोक आमच्याकडे येत आहेत तरी ते शिव्या द्यायचे थांबत नाही. कधी नरेंद्र मोदींना तर कधी अमित शहांना शिव्या देतात. मला देखील इतक्या किलो शिव्या दिल्या आहेत की त्यांचं वजन केलं तर ते किती होईल माहिती नाही. त्याकडे मी दुर्लक्ष करत राहिलो आणि मी काम करत राहिलो. त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो तेव्हा मी कॉमन मॅन सांगत होतो. आता मी उपमुख्यमंत्री आहे तर डेडिकेट टू कॉमन मॅन झालो आहे. कॉमन मॅनला समर्पित काम करत आहे. प्रत्येक सामान्य माणसाच्या सुखादुखात सहभागी झालं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेता आल्या पाहिजेत. तेच काम गेल्या 40 वर्षापासून करत आहे. जेव्हा आमदाराचा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी डॉक्टर नसताना अनेक मोठमोठे ऑपरेशन केलेत, त्यातही भूल न देता केले. त्यामुळे कुणीही मला हलक्यात घेऊ नका, असा इशाराही त्यांनी दिला आहे. आनंद दिघेंचाही चित्रपट सुपरहिट झाला. दुसरा चित्रपट देखील सक्सेस केला. आता तिसरा चित्रपट काढायचा आहे, पण तो कोणता काढायचा आहे हे माहिती नाही, पण तोही सुपरहिट होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. आपण काम करत आलो आहे आणि पुढेही काम करत राहणार आहे. त्यामुळे कुणी किती टीका केली तरी त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढे चालायचं, असं ते यावेळी म्हणाले आहेत.